सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्याचं करायचं म्हटलं की फार टेन्शन येतं. सगळ्यांना आवडणारा, पौष्टिक असावा आणि त्याचबरोबर पटकन व्हावा, हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला नाश्ता करायचा असतो. तर इथे मी नाश्त्याचा पदार्थ दाखवणार आहे, ते आहे मटरचं घावन किंवा तुम्ही मटरचा दोशासुद्धा म्हणू शकता. तर या ठिकाणी इथे पहिल्यांदा आपल्याला मटरचं पेस्ट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 1.5 कप ताजे मटर घेतलेले आहेत, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, चमचाभर जिरे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचाचं आलं, थोडंसं तेल टाकून परतून झाकण लावून घेतलेलं आहे. छान नरम होईपर्यंत वाफून घ्यायचं, गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही. या ठिकाणी हलकंसं या पद्धतीने नरम झाले की आपल्याला मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता थोडंसं कोमट गरम असते वेळेसच मी मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकलेलं आहे. जमेल तेवढं बारीक असं पेस्ट तयार करायची, म्हणजे डोसा करते वेळेस किंवा घावन करते वेळेस व्यवस्थित असं पसरल्या जावे. त्याचबरोबर इथे मी ज्या कपने मटर मोजून घेतलेले होते त्याच कपने 1.5 कप रवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरला व्यवस्थित फिरवता येईल या पद्धतीने. साधारण एक 1.5 कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान असं एकसारखं फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. इथे आपण दही वापरलेलं नाही, त्यामुळे इथे मी लिंबाचा रस घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी डोशाच्या पिठासारखं हे पीठ तयार झालेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि एक 2 मिनटं छान असं याला एकाच डायरेक्शनमध्ये छान असं फेटून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण लगेच्या लगे हे डोसा किंवा घावन करत आहोत, त्यासाठी या पद्धतीने फेटून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी या पद्धतीने फेटून घेतल्यानंतर झाकून ठेवूया, कारण यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, छान मुरल्या जाते, फुलल्या जाते. आता यासोबत खाल्ली जाणारी चटणी पाहूया. तर इथे मी नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीची चटणी करणार आहे. तर त्यासाठी इथे मी पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे 2 चमचे आणि 1 कपभर इतकं शेंगदाणे टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर थोडंसं शेंगदाणे कुरकुरीत झालं की एक पाव कप इतकं डाळवं टाकून घेतलेलं आहे किंवा याला फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतात. सोबतच 1 इंचभर आलं टाकून घेतलेलं आहे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि त्यासोबत 4 मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेले ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. सगळे जिन्नस छान असं परतून घ्यायचं आहे, कुठले जिन्नस करपू द्यायचं नाही. हलकंसं याला नरमपणा येईपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये इथे मी तिखटासाठी एक 5 ते 6 लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. रंगासाठी 2 ते 3 इथे बेडगी मिरची टाकून घेतलेली आहे. झाकण लावून वाफून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी साधारण 2 मिनटं इथे मी वाफून घेतलेलं आहे. सगळे जिन्नस छान असं वाफल्या गेलेलं आहे. मधात एक वेळेस काढून झाकण मी छान असं परतून घेतलेलं होतं. तर या ठिकाणी इथे आपले सगळे जे जिन्नस आहेत चटणीसाठी वापरलेले सगळे छान असं नरम झालेले आहेत. आता पूर्णपणे थंड झाले की मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचाभर जिरे टाकून घेतलेलं आहे आणि 2 बोटुक इतकं चिंच टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला जमेल तेवढं बारीक फिरून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. या पद्धतीने इथे आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. मला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे एक अर्धा कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यावर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं होतं. छान गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 2 सुख्या लाल मिरच्या यामध्ये तोडून टाकलेलं आहे आणि उडदाची डाळ साधारण 2 चमचे टाकून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये छान असं टाकून घ्यायचं आहे. गरमागरम तडका यावर टाकून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा वरतून टाकत आहे, म्हणजे दिसायला मस्त दिसते. तयार झाली नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीची आपली चटणी. तेच ते शेंगदाण्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी नको असेल तर या पद्धतीने कांदा मिक्स करून एकदा नक्की करून पहा. नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची होते आणि पटकन होणारी आहे. आता इथे आपली चटणी तयार झालेली आहे. दोशाचं पीठसुद्धा किंवा घावनचं पीठसुद्धा छान असं मुरल्या गेलेलं आहे. परत एकदा एखाद मिनटं छान असं एकसारखं फेटून घेऊया. त्यानंतर आता दोशा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी दोशा पॅन गरम करायला आधीच ठेवलेलं होतं. मध्यम गरम झालेलं आहे, जास्त गरम होऊ द्यायचं नाही. आता इथे मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. टिश्यू पेपरनं छान व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर तयार करून घेतलेलं दोशाचं पीठ आपल्याला यावर पसरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कितपत घावन मोठं छोटं पाहिजे त्यानुसार तुम्ही दोशाचं किंवा घावनाचं पीठ यावर पसरू शकता. जास्तीचं पातळ असं पसरायचं नाही, कारण आपण इथे पीठ थोडंसं दाटसर असं ठेवलेलं आहे. या ठिकाणी वरच्या साईडला कोरडं दिसू लागलं की थोडंसं तेलाचं ब्रश लावायचं किंवा तेल वरतून टाकायचं किंवा बटर तूपसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्याला छान असं पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे. हे झालं आपलं घावन. मस्त मऊसूद राहतात आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे घावन आहेत. तर याच पिठाचे आपण दोशेसुद्धा करणार आहोत. ज्यांना नरम आवडत नाही, छान कुरकुरीत आवडतं, त्यांच्यासाठी आपल्याला याच पिठाचे दोशेसुद्धा करता येतात. ते कसं करायचं पुढे पाहूया. घावनासाठी जे आपण पीठ वापरलेलं आहे त्याच पिठामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडंसं या पद्धतीने पातळ असं पीठ करून घ्यायचं आहे, अगदी पाण्यासारखं, म्हणजेच आपल्याला दोशे छान कडक होतात. या ठिकाणी इथे मी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर छान असं तेल जे आहे पसरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर छान तवा कडकडीत गरम असायला पाहिजे. घावनासाठी आपल्याला तवा जे आहे मध्यम गरम असायला पाहिजे, पण या दोशासाठी मात्र तवा छान कडकडीत गरम असायला पाहिजे. जेव्हा आपण हे पीठ या दोशाच्या तव्यावर टाकतो ते लगेच छान असं शिजल्यासारखं किंवा भाजल्यासारखं व्हायला पाहिजे, तरच छान असं हे दोशा तयार होतं. या पद्धतीनं झालं की गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि आपल्याला हे दोशाचं पॅन किंवा तवा छान सरकून सगळीकडं छान असं भाजून घ्यायचं आहे. कोरडं दिसू लागलं की वरच्या साईडला थोडंसं तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने छान लालसर भाजलं की याच्या कडा आपल्याला अलगदपणे मोकळ्या करायच्या आहेत आणि आपल्याला या पद्धतीने दोशा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपला दोशा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. फक्त घावन करायला वेळ कमी लागतो आणि त्याचबरोबर दोशा करायला थोडंसं वेळ जास्ती लागतो. साधारण एक दोशा होण्यासाठी 5 ते 6 मिनिटं लागतं. तर या ठिकाणी घावन किंवा धिरडं करण्यासाठी किंवा दोशा करण्यासाठी पीठ जरी तेच असलं तर चवीला मात्र वेगवेगळं आहे. नक्की ट्राय करून पहा, आवडल्यास लाईक करा, त्यासोबत सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.